प्रख्यात शास्त्रीय नृत्यतज्ज्ञ श्रीमती डॉक्टर किशुपाल संचालित नृत्यालिका प्रतिष्ठानच्या 38व्या वर्धापन दिनानिमित्त सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक कैलासवासी सुबल सरकार यांना श्रद्धांजली प्रित्यर्थ आठवणीतले सुबलदा हा नृत्यमय कार्यक्रम नुकताच श्री शिवाजी मंदिर नाट्यगृहात सादर झाला. सदर कार्यक्रमात कैलासवासी सुबल सरकार यांच्या नृत्य दिग्दर्शित गाण्यांवर नृत्यालिका प्रतिष्ठानच्या विविध शाखेतील 125 उत्साही विद्यार्थ्यांनी नृत्य सादरीकरण केले. याप्रसंगी प्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी उपस्थित राहिले असून त्यांच्या हस्ते भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. प्रख्यात नृत्य दिग्दर्शक कैलासवासी सुबल सरकार यांनी आपल्या नृत्य दिग्दर्शनाने एक काळ गाजवला होता. त्यांच्या लाजवाब नृत्य दिग्दर्शनाने अनेक चित्रपट सुपरहिट झाले होते. त्यांनी गाजवलेल्या सुवर्णकाळात अनेक दिग्गज अभिनेत्री व अभिनेत्यांना त्यांनी आपल्या तालावर नाचवले होते. 1986 साली स्थापन झालेल्या नृत्यालिकाच्या आज संपूर्ण महाराष्ट्र व विदेशात जवळजवळ 36 शाखा आहेत व अनेको विद्यार्थी विद्यार्थिनी नृत्याचे धडे घेत आहेत. त्यांच्या शिक्षणक्रमात शास्त्रीय नृत्यात भरतनाट्यम, कुचिपुडी, लोकनृत्य आणि भारतीय बॅले नृत्याचा समावेश आहे. नृत्यालिकाच्या कलाकारांनी आतापर्यंत Tirupati festival, Goa festival, Shiva festival, Vartul तसेच विविध वाहिन्यावरील प्रतिष्ठित कार्यक्रमातून सहभाग घेतला आहे. तसेच विविध मालिका व सिनेमामधूनही नृत्यालिकाच्या कलाकारांनी आपल्या नृत्याचा आविष्कार सादर केला आहे. नृत्यालिकाच्या संचालिका श्रीमती डॉक्टर किशुपाल यांना हैदराबाद शासनातर्फे नृत्य प्रचार रत्न तसेच महाराष्ट्र गौरव व शिक्षक रत्न, त्याचप्रमाणे तिरुपतीतर्फे नृत्य शिरोमणी आणि एकता कल्चरल अकॅडमी या संस्थेने त्यांना नृत्यासाठी गोपीकृष्ण पुरस्कार देऊन गौरविले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी भरतनाट्यम नृत्याविषयी माहिती आणि महत्त्व विशद करण्यासाठी संदर्भ पुस्तकाचं लेखन केलं आहे. त्यांनी आतापर्यंत भारत, युरोप आणि एशियामधील अनेक देशांमध्ये आपल्या अभिजात नृत्याचे कार्यक्रम यशस्वीरित्या करून तिथल्या रसिकांची वाहवा मिळविली आहे. त्यांच्या वर्तुल, ऊर्जा व अनुष्ठान या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. कॅडबरी HDFC, Tata, Reliance, ICICI, Colgate Palmolive यासारख्या प्रतिष्ठित कंपन्यांमधूनही श्रीमती डॉक्टर किशुपाल यांनी आपल्या नृत्याचा आविष्कार सादर केला आहे.
नमस्कार सगळ्यांना. आज खूप आनंदाचा दिवस आहे. नृत्यालिका प्रतिष्ठान या आमच्या संस्थेचा 38वा वर्धापन दिन आम्ही साजरा करीत आहोत आणि बाबांच्या आठवणीत कैलासवासी सुबल सरकार, सगळे आमचे स्टुडंट्सचे लाडके अंकलजी, त्यांच्या आठवणीत त्यांनी चित्रपटातले जे कोरिओग्राफी केलेले त्या काळातले सुंदर सुंदर नृत्य, त्या सगळ्यांच्या आठवणीत आजचा आमचा महोत्सव रंगलेला आहे. आणि सतीश रणदिवे सर आहेत, संजीव नाईक सर आहेत, हे अशी दिग्गज मंडळी आहेत की ते बिहाइंड the screen, ही जी मंडळी जी ऑन स्क्रीन लोकांना कलाकारांचा मोठा सपोर्ट सिस्टम असतो, ती आमच्या सोबत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे BN गवळीजी आहेत, ज्यांनी बाबांसोबत बरीच गाणी केलेली आहेत, खूप आठवणी आहेत त्यांच्यासोबत. तर या सगळ्यांना घेऊन 125 विद्यार्थी माझ्या सगळ्या ब्रांचेसचे, माझे अगदी नाशिकपासूनचे मुंबईचे सगळे ब्रांचेसचे निवडक, सगळे नाही, 125 विद्यार्थ्यांना घेऊन हा शिवाजी मंदिरमध्ये आमचा अविस्मरणीय असा सोहळा सुरू आहे. आणि बाबा तुमचे आशीर्वाद असेच असोत आमच्या सगळ्यांवर. मराठी चित्रपट सृष्टी एका काळात खूप गाजवली होती. त्या काळातले नृत्य दिग्दर्शक, असेच एकमेव नृत्य दिग्दर्शक मी म्हणेन ते आजतागायत. त्या काळात एका चित्रपटात 4 ते 5 गाणी असायची आणि आजचा काळ पूर्ण उलटा आहे.
तय्युम तत्ता तय्यियाः तय्युम तत्ता तय्यियाः तत्तै ताः धित्तै ताः तै दिद् तै तै दिद् तै तै दिदि.
त्याच्यामध्ये एकच नृत्य दिग्दर्शक असायचा आणि आजच्या काळात एकाच चित्रपटात 4 गाणी असली तर प्रत्येकाला वेगवेगळा कोरिओग्राफर म्हणजे म्हणतात ना, एका हाताने पूर्ण अधिराज्य गाजवलेले, 600 चित्रपटांचं नृत्य दिग्दर्शन केलेले खूप मोठी व्यक्ती आणि त्यांची मी मुलगी आहे. या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे आणि आम्ही पूर्ण महाराष्ट्रामय आहोत. हे माझं सगळ्यात जास्त मत आहे की मराठी चित्रपट इतके त्यांनी गाजवले, त्याच्यासोबत थोडेसे बंगाली, हिंदी फिल्म, हिंदी मोठे मोठे चित्रपट, जसं एकच करताना लगेच नाव घेईन ते म्हणजे माधुरी दीक्षित संगीत चित्रपट जॅकी श्रॉफ होते, असे खूप चित्रपट अमिताभ बच्चनचे वगैरे आले होते.
अवकाशातील ग्रह ताऱ्यांसह
पण मराठीला डेट दिलेली असेल तर ती कधीही हिंदी किंवा इतर भाषेमध्ये वळत नाही. मराठीवर प्रेम होतं त्यांचं आणि आजतागायत तेच महाराष्ट्रावरचं प्रेम आम्ही सगळे जपतोय.
नृत्यबद्ध गती या पृथ्वीची, कला ही नियमित चंद्राची.
माझा मुलगा, मी, माझी सून ही खास मराठी आहे, कारण ती ह्याच मातीत जन्मले. आणि माझे बाबा जाताना म्हणून गेले होते की दोन भूमी असतात प्रत्येकाची, एक जन्मभूमी आणि एक कर्मभूमी. बाबांचा जन्म जरी बंगालमधला असला तरी त्यांची कर्मभूमी ही महाराष्ट्र होती. आणि ते नेहमी म्हणत असत, जातानाही तेच म्हणाले होते की जर मला परत जन्म मिळाला आणि जर तो कलावंताचा मिळाला तर अतिउत्तम, पण कुठल्याही स्वरूपात मिळाला तरी मला प्रतीकचा जन्म महाराष्ट्रातच मानतो आणि माझंही ते स्वप्न आहे.
तातै तैता धत्तै तैता तातै तैता धत्तै तैता तरिकिट तोम तरिकिट तोम तरिकिट.
मी सुनबाई पण खास मराठी आणलेली आहे, तर असं हे सगळं मराठीपणा मी जपतोय. तर तमाम प्रेक्षकांना परत.
सुबलदांचं माझं एक ऍक्टर आणि कोरिओग्राफरचं नात्याच्या पलीकडे आमच्यात एक छानशी मैत्री झाली. वयात आमचं अंतर जरी असलं तरी मी त्यांचा खूप आदर करायचो आणि मला त्यांच्याकडे खूप शिकायला मिळालं. माणूस कसा असायला हवा. सुबलदाने खूप कष्ट केले, इतके गाणे केले, इतके सिनेमे केले, इतक्या भाषांमध्ये सिनेमे केले त्यांनी, पण सुबलदांना कधीही त्याचा गर्व नव्हता. प्रत्येक सिनेमा मी नवीन कोरिओग्राफर असल्यासारखं ते करायचे, इतक्या प्रामाणिकपणे ते करायचे.
वारा झुलवी पर्ण फुलांना, आदि अनादि नृत्य तिथे.
त्याच्यानंतर आम्ही असंच पाहिजे नवं नवं हा चित्रपट आम्ही अमरावतीला केला. त्यावेळेला सुरेखा पुणेकरांचं पहिल्यांदा चित्रपटात पदार्पण होतं आणि तिला सिनेमात काहीच माहिती नव्हतं आणि सुबलदानी ज्या पद्धतीने तिच्याकडनं करून घेतलं ते आम्ही बघत होतो आणि आम्हाला आश्चर्य वाटत होतं की सुबलदा कोणालाही नाचू शकतात, कसंही नाचू शकतात आणि त्यांच्याकडे तो कॉन्फिडन्स होता. मला तर त्याच्यानंतर मी एक 7-8 सिनेमे सुबलदांबरोबर केले आणि ज्या ज्या वेळेला सुबलदा असायचे, आता मोस्ट वॉन्टेडमध्ये सुबलदानी कोरिओग्राफ केलेली गाणी होती, तर मला त्यांच्याबरोबर नाचायला कधीही भीती वाटली नाही किंवा कधीही मला असं दडपण आलं नाही.
प्रवाह नृत्यालिकाचा हा प्रवाह नृत्यालिकाचा.
तो एक मास्टर होता. आणि आजही इतक्या वर्षानंतर, आज 13 वर्ष झाले सुबलदा, आजही इतक्या वर्षानंतर असं वाटतं की सुबलदा आहे ते जात नाही.
तक दिमी तक दिमी गिणतोम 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 तदिगिणतोम तदिगिणतोम तदिगिण.
सुबलदा म्हणजे एक ऊर्जा होती, एनर्जी, जी एनर्जी तुम्हाला ना पुढे आयुष्यामध्ये काहीतरी करण्यासाठी, तुम्हाला चांगलं काम करण्यासाठी ती ऊर्जा अजूनही मिळते. म्हणजे सुबलदांचं नाव जरी काढलं किंवा सुबलदांचा विचार जरी काढला तरी हुरूप येतो की शांत बसायचं नाही, प्रयत्न करत राहायचं, सातत्याने प्रयत्न करत राहायचं.
भाव भाव ध्वनी शब्द स्वरातून,
हे सुबलदांकडे मला शिकायला मिळतं. आणि ते शेवट मी सुबलदांबरोबर काम केलं, किशू दीदींबरोबर काम केलं आणि किशू दीदींच्या मुलाबरोबर कार्तिक बरोबर पण काम केलं. म्हणजे मी 3 पिढ्यांबरोबर काम केलेलं आहे.
त्या साऱ्यांचा आविष्कार हा नृत्यामधुनी व्यक्त इथे.
आणि ती अख्खी फॅमिली म्हणजे सुबलदांचेच वंशज, सुबलदांचंच रक्त आहे त्यांच्यामध्ये, त्यामुळे ते सुद्धा फार प्रामाणिक काम करतात. आजही हा कार्यक्रम आपण जो करतोय हा किशू दीदींनी खूप महिने त्याच्यावर मेहनत करून हा आज इतका सुंदर कार्यक्रम त्यांनी घडवून आणला. 125 स्टुडंट्स आज परफॉर्म करतात, सुबलदांच्या असंख्य गाण्यांवर ते कार्यक्रम परफॉर्मन्स. हे काय साधी गोष्ट नाही. किशू दीदी पण खूप प्रामाणिक काम करतात. तिचा मुलगा कार्तिक, त्याच्याबरोबर तर मी माझा जेव्हा चित्रपट मी प्रोड्यूस केला होता आणि डिरेक्ट केला होता, त्यात मी कार्तिकलाच बोलवलं होतं कोरिओग्राफर.
प्रवाह नृत्यालिकाचा हा प्रवाह नृत्यालिकाचा.
आजच्या कार्यक्रमाची संध्याकाळ म्हणजे अगदी एक संस्मरणीय संध्याकाळ सांगतो, कारण जवळजवळ 125 कलाकार
भावराग स्वर ताल
सुबलदांनी केलेल्या गाण्यांच्या सादरीकरणातून सुबलदांना आदरांजली वाहतात. खूपच म्हणजे एक विलक्षण अशी, म्हणजे एक भावनिक अशी ही साध आहे. आणि सुबलदांना एक आदरांजली एक वेगळ्या पद्धतीने ही हे केलेली आहे. मला वाटते आजचा हा कार्यक्रम बघून जवळजवळ मला वाटते साधारण एक महिना दीड महिना ही मुलं सगळी रिहर्सल्स करतायत.
हा प्रवाह नृत्यालिकाचा,
सुबलदांनी कोरिओग्राफ केलेल्या हे सादर करतात. तिथं कुठं सुबलदा असतील आणि ते हे कार्यक्रम पाहत असतील, बरोबर ते धन्य झाले असतील असं मला वाटतं.
हा प्रवाह नृत्यालिकाचा.
मला खरोखर कौतुक वाटतं डॉक्टर kishupal यांचं की आपल्या बापाची स्मृती एखाद्या मुलीनं कशा पद्धतीनं चिरंतन ठेवावी. हे तर आहेच, अजरामर त्यांचं नाव आहे, परंतु ते नाव सुद्धा आत्ताच्या पिढीपर्यंत सुद्धा ते तेवत ठेवणं, झळकावत ठेवणं आणि या अनुषंगानं जे जे करणं, म्हणजे मध्यंतरी त्यांनी आठवणीतले सुबलदा नावाचा टॉक शो त्यांनी तो युट्यूबला लावला, म्हणजे त्यात भरपूर खर्च झाले. त्यासाठी वेगळ्या लोकांच्या मुलाखती सुबलदांच्या संबंधित घेऊन, म्हणजे त्यांनी सुबलदांचं एकंदरीत व आठवणी म्हणून सगळं ते झालंच, त्याशिवाय मराठी चित्रपटसृष्टीतल्या त्या काळातल्या सगळ्या आठवणी याचा एक दस्तऐवज त्या अनुषंगाने तयार झाला आणि फार मोठं काम
नटेश्वराच्या पायरवातून, नटेश्वराच्या पायरवातून प्रत्यय कालगतीचा, प्रत्यय कालगतीचा, प्रवाह नृत्यालिका,
kishupalने केलेलं आहे. आणि मला तर खरोखर कौतुक वाटतं, मुलगी कशी असावी एखाद्या कलाकाराची, त्या कलाकाराचं जे काय कलाकृती आहे त्या संदर्भात त्याचं नाव सतत आपण कसं ठेवावं या बाबतीत खरोखर
हा प्रवाह नृत्यालिकाचा.
तय्युम तत्ता तय्यी याहा तय्युम तत्ता तय्यी याहा तत्तै ताहा धत्तै ताहा तै दिदतै तै दिदतै तै दिदी.
मला म्हणजे खूप भूषणावं वाटतं किशोरजींचं हे कार्य. आणि आता सुद्धा हा गॅदरिंग सारखा कार्यक्रम करत असताना सुद्धा सुबलदांच्या कोरिओग्राफी केलेल्या गाण्यांचं सादरीकरण करून जी काय त्यांच्या योगदानाला जी आदरांजली दिली ते खरोखर कौतुकास्पद आहे. Hats off to Doctor Kishu.
नमस्कार. आजचा कार्यक्रम अतिशय चांगला झाला आहे, म्हणजे होत आहे अजून, मी मध्ये हे करतोय, पण हा कार्यक्रमला यायचं it was surprise for me.
अवकाशातील ग्रहताऱ्यांसह
कारण मला सतीशनी फोन करून सांगितले की अरे सुबलदांना आदरांची वाहत आहे, किशूजी kishupal, doctor kishupal हे करते, तर तू येतोस का? आणि म्हटलं सुबलदांचा आणि मला माहीत नाही आणि मी येणार नाही.
नृत्यबद्ध गती या पृथ्वीची, कला ही नियमित चंद्राची.
मी मला काही प्रॉब्लेम्स होते घरी, पण ते सोडून मी पहिल्यांदा सुबलदासाठी इथे आलो आणि इथे येऊन असं वाटलं की अरे वा, म्हणजे इथे जर आलो नसतं तर मी बरंच काय मिस केलं असतं.
सुबलदा मी अप्रेंटिस काय म्हणतो, मी आपला असिस्टंट असल्यापासून सुबलदांची आणि माझी ओळख होती. म्हणजे माझे गुरु VK. Naik यांची सगळी पिक्चर सुबलदानी केली होती आणि त्याच्यानंतर मी डिरेक्टर झालो. तर माझी पहिली 3 पिक्चर दादूने केली, सुबलदानी केली. अनपेक्षित, प्रेमांकुर, घर संसार. इनफॅक्ट घर संसारमध्ये कार्तिक त्यांचा हे किशोर ह्याला मी इंट्रोड्यूस केलं होतं. आणि किशोरजीने पण माझ्या प्रेमांकूरमध्ये डान्समध्ये काम केलं. इनफॅक्ट सुबलदांचं सांगायचं म्हणजे की ते प्रोड्युसरचे कोरिओग्राफर होते. त्यांना एक्झॅक्टली माहिती होती कसं काय करायचं, कसं सेव्ह करता येईल. म्हणजे प्रोड्युसर जगला तर बाकीचे सगळे जगतील. आणि त्यांची एक ब्युटिफिकेशन काय होतं की ते फ्रेम जी गाण्याची जी फ्रेम आहे ती ब्युटिफाय करायची. म्हणजे कुठे गॅप येतो, कुठे हे येतं, ते सगळं बघून ते करायचे. आणि शिवाय नंतर नंतर आमची अजून जवळीक वाढली, कारण आम्ही महामंडळामध्ये कमिटीवरती होतो आणि मग मिटिंगला आम्ही कोल्हापूरला जायचो, मी, दादू, सतीजी, कर्वे साहेब. आणि मग त्यांच्या एकदा गप्पा रंगल्या की मग त्यांच्या नालासोपारा, अण्णासाहेब, ते अण्णासाहेब साठे, अमर शेख यांच्या सगळ्या गोष्टी निघायच्या आणि आम्ही सगळं ऐकत बसायचो. आणि त्यांना बोलायची फार हौस होती आणि ते फार बोलायचे. आता जे डान्सेस बघितले मुलांचे, एवढे छोटी छोटी मुलं इतके छान करतायत आणि त्यांची मेन म्हणजे त्यांची जी एनर्जी आणि त्यांचा जो उत्साह तो बघून असं वाटतं की परत एकदा आपण या ह्याच्यामध्ये आता ऍक्टिव्ह राहायला पाहिजे. सगळ्यांनी छान डान्स केला आणि इनफॅक्ट किशोरजींनी.
मी आमचे अंकलजी ज्येष्ठ नृत्य दिग्दर्शक श्री सुबल सरकार यांना नमन करते आणि सुरुवात करते. आमच्या गुरु डॉक्टर किशुपाल मॅडम यांच्या आज्ञेने आम्ही हे सगळं करत असतो. मी वडाळा ब्रांचचा पूर्ण वडाळा ब्रांच मी सांभाळते आणि त्यांनी फक्त आज्ञा द्यावी आणि आम्ही ते करावं एवढंच असतं. आणि ह्या दिवसासाठी आम्ही वर्षभर वाट बघत असतो, कारण हा ॲन्युअल डे असतो तर सगळे ब्रांच एकत्र येऊन तर परफॉर्म करतात आणि मजा करतात. म्हणजे प्रत्येक सॉन्ग आम्ही खूप आनंद घेतो. आणि ह्या वर्षी असं ठरलं की प्रत्येक जे कोरिओग्राफ केलेलं आहे आपले अंकलजींनी, जे मोठे मोठे चित्रपट मराठी हिंदी जे कोरिओग्राफ केले त्या गाण्यांवर आम्ही घ्यावं असं मॅमने सांगितलं. त्यामुळे सगळीकडे फास्ट फास्ट जवळजवळ महिनाभर सगळ्या मुली, आणि ह्याची साथ म्हणजे पॅरेंट्सने आम्हाला दिलेली आहे. आणि सगळ्यांनी उत्साहाने हे म्हणजे आजच्या दिवसाची म्हणजे सगळे उत्साहाने वाट बघत होते आणि खूप सुंदर एक एक गोष्ट अक्षरशः निवडून काढलेली आहे आणि इतकं सुंदर आणि आम्ही खूप आनंद, म्हणजे आम्ही स्वतः आनंद घेतो आणि हेच आम्हाला आमच्या गुरूंनी शिकवलेलं आहे. बस मी एवढंच सांगू शकते. धन्यवाद. मी आरती रंजन जोशी.
बोला गणपती बाप्पा.